नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे रामगिरी नगर लातूर औसा रोड या भागामध्ये. आता सध्या बघा एवढं पाणी म्हणजे गोट्याच्या वरी पूर्ण घरामध्ये पाणी आलं आहे. इथले सरपंच आले तर सरपंच बी आता पलीकडल्या साईडला पाणी करता येतं, पण इथल्या सरपंचांना इथं नाल्या केलं नाही ना रस्ते केले नाही तर, कारण की ह्याने सांगितलं की ही जागा पुण्यात देवस्थानची आहे आणि त्या देवस्थानला ही जागा दिली आहे, म्हणून इथले सरपंच आता सरपंच आले तर सरपंच बाईट घेऊ आपण. सरपंच साहेब, पाणी बघा भरपूर पाणी झालंय. तुम्ही नाल्या केलं नाव, रस्ते केलं नाव, तीन वर्ष झालं तुम्हाला आता सरपंच होऊन, तीन वर्ष झालं सरपंच होऊन तुम्ही नाल्या केलं नाव, रस्ते केलं नाव इथं. सरपंच साहेब दाखवा.
मधलं मधलं पूर्ण घ्या काढून, सगळे घ्या, त्यांचं सगळे सगळे घ्या, खालून वरील सगळे घ्या.
ग्रामसेवक सगळे ते सरपंच इथं घ्या बाहेर. ए कुठे गेला ती पोरं? थांब इथं. खालचं पाणी वर दाखवते.
तर आपण सरपंच का ग्रामसेवक
गवळी साहेब बोला.
आम्ही तलाठी ग्रामसेवक साहेब.
तलाठी ग्रामसेवक साहेब, काय तुमचं नाव?
शंकर बसरगी.
तर इथं पाणीच पाणी झालंय आतापर्यंत. तुम्ही कधी इथं पाणी करा आलतो का नाही आतापर्यंत कधी?
तर आपण ह्या वेळेस थोडं पाऊस जास्त झाल्यामुळं तिथली
नाही. इथले स्थानिकचे लोक म्हणते की दरवर्षी पाणी या ठिकाणी हर वर्षी पाणी येतंय, मग ह्या वर्षी कुणीच बघा येत नाही असं या इथल्या स्थानिक लोकांचं म्हणणं आहे की
कोणी येत नाही, दरवर्षी बी कोणी येत नाही.
नाही, ह्या ठिकाणचं कसं आहे, तिथला जो जेवढे वस्ती वसलेले आहे
हे यांचं म्हणणं कसं आहे माहिती आहे का, वाद घराची वस्ती आहे, हे इथंच मरून जा होईल सगळेजण, आम्ही काहीच करू शकत नाही ह्यांना, यांचं हे चालू आहे.
ती वस्ती जी असा विषय नाही, इथली जी वस्ती आहे ही वस्ती आपली ती रामगिरी महाराज मठ म्हणून त्यांचं काहीतरी ही जमीन आहे. ह्या जागेचं कोर्ट मॅटर वगैरे चालू आहे ह्या, ह्या जागेचं. आणि मुळात हा जो एरिया आहे हा एरिया महानगरपालिकेच्या हद्दीत आहे, हा इथला एरिया, आणि त्यातून कोर्ट मॅटर चालू आहे. इथले जे जेवढे राहतील ही आपल्याकडे ग्रामपंचायत वासनगावकडे मतदार आहेत पूर्ण. मग आपल्याला जेवढं शक्य होईल, काही समजा यांचे काही मुरुम टाकणे असतील, पुन्हा काही आपलं हापसा दुरुस्ती वगैरे जेवढं आपण सुविधा आपल्याकडून करता येते तेवढं आपण करतो. पण ही जी रस्ता नाली हा जो विषय आहे इथं ती जागा वादग्रस्त असल्यामुळं आणि महानगरपालिकेच्या हद्दीत असल्यामुळं ही ग्रामपंचायतच्या एरियामध्ये येत नाही. मतदार म्हणून ही सगळे लोक आपल्याकडे आहेत, मग आपण ह्यांना सुविधा देतो
पण मतदार म्हणून तर मला काय म्हणायचं सर, तुम्ही एवढी जागा त्यांचे घर जे आहे तर थोडी जरी वरी उचलून दिलो तर पुन्हा पाणी
नाही, पण ती तर प्रॉब्लेम आहे ना. आपण ह्यांना घरकुल बी दिला असं आहे का की इथल्या कुणाचे बी ग्रामपंचायतला आपल्याकडं नोंद नाही.
आता सध्या नाही घरकुल ना मी
ही कशामुळं नोंद नाही तर ही ही जागा वादग्रस्त मंदिराची असल्यामुळे ह्याचा कोर्ट मॅटर चालू आहे.
महानगरपालिकेमध्ये बी नोंद नाही, आम्ही तिथं तिथे बी जाऊन आलो आम्ही, तिथं तिथे सुद्धा आमची नोंद नाही.
नाही, नोंद नाही, कुठंच नाही हो ना, नाही ना, ही कोर्ट मॅटर असल्यामुळं कुठंच नोंद नाही. मग नोंद नसल्यामुळं ही जागा मंदिराची असल्यामुळं आपल्याला म्हणजे कुठलंच म्हणजे असं कॉन्क्रीट कायमस्वरूपीची ती करता येत नाही.
आणि हे टोटल का पाच एकरमध्ये जमीन आहे आमची, पाच एकरमध्ये आम्ही टोटल जमीन बावीस एकर तेहतीस गुंठे आहे, बाकी जमीन त्यांच्या सगळ्याच्या खाली आहे.
यांना घरकुलाचा बी लाभ आपल्याला देता येईल.
वाद फक्त आमच्या गल्लीचा एवढा वाद चालू आहे,
कशामुळे
मग आपण जेवढं
बाकीचे
देता येत नाही? कशामुळे देता येत नाही?
नाही, ही जागाच वादग्रस्त आहे ना.
आता
बाकीचे वा
आणि ऐका की वादग्रस्त आहे, ऐका की वा आणि मंदिराची जागा आहे आणि ह्याचं कुणाची बी नोंद नाही आणि महानगरपालिकेच्या हद्दीत येत आहे आपला, ही ग्रामपंचायतच्या हद्दीत जागा येत नाही.
वादग्रस्त लातूरला बी आर्वीमध्ये पण आहे, पुन्हा फॉईलनगर आहे वादग्रस्त. असं बोलू नका साहेब. कुठल्या वार्डात येते?
वाद घराची जमीन किती आहे विचारा त्यांना.
वा- मतदार म्हणून आपल्याकडे नोंद आहेत वासनगावला आणि जागा
मतदान फक्त
तर मतदार म्हणल्यावर मग तुमचाच झाला ना इलाका.
जे हो ना आपण खाली हा
तुमच्याला मतलब माझं म्हणणं काय एवढंच की फक्त तुम्ही ही जागा जी आहे तुमचा थोडं उचलून जरा उचलून जर दिले त्यांनी
हं.
नाही बा, उचल
नाही आपण आता
समजा पत्र्यात शेड जरा
उचलायची गरज नाही ना.
आता आपण यांना इथं पाणी जी जाईना गेले, आपण यांना लगेच जेसीबी बोलून जिथून पाणी काढायचं पाणी बी काढू. फक्त आता पाठीमागे बी आपण मुरुम टाकला होता, आता मुरमाच आता मुर आता मुरमाचं थोडं मध्ये आता गाड्या येत नसल्यामुळं आता काल परवा मुरुम टाकले नाही, पण ती थोडं अं, काहीतरी माती मिक्स आले मध्ये गाड्या जात नाही.
तुम्ही कसं करा, तहसीलदारला फोन लावा, पंचनामा करायला लावा आधी. तलाठी तुम्ही आहात आता. होय.
आमची एकच अडचण आहे,
मग आपण आता लगेच जेसीबी बोलवून इथून पाणी काढून आपण
पाठवले मला
ह्यानी का जमीन किती आहे वाद घराची?
देऊ. आता इथं इथं जी पाणी यायलंय
महसूल पाठवले मला तलाठी.
हा
बाहेरून न घुसण्यापेक्षा वरून जी पावसाचं पाणी पडतंय ते पाणी इथं साचतंय आणि बाहेर जायला गेलं.
मग वरून पाणी यायचं का नाहीच की हो, कारण हे पाणी खालूनच पाणी, हा खालून पाणी येतं.
आता हे खालून खालून पाणी यायलंय, खालून पाणी आहे. आपण इथं येणार,
तीच आमचं
हॅलो
आपण जेसीबीनं काढून पाणी काढू.
अं, साहेब, दीपक गवळी बोलतोय.
निचरा होय व्हायचं काय तर नियोजन लावा घेऊ.
हा हो हो तीच का आपण सगळ्या विचारण जिथं काढता येते पाणी तिथं लगेच तात्काळ काढू
ते
ज्या ठिकाणी उतारा त्या
आपण,
रामगिरी नगर मध्ये गुडघ्याला पाणी आलंय साहेब.
ठिकाणी जरी काढलो तर पुन्हा यांच्या असे
लगेच तात्काळ काढू.
आता हे लोक झोपायचे कुठे सांगा
कारण लहान लेकरं आहेत, करंटचा विषय आहे तर
रामगिरी नगर आपलं गोपाळनगर आपलं कॉर्नर आहे का छत्रपती चौकात,
नाही बरोबर आहे, परिस्थिती आहे. ही जी पाणी आहे सर, ही पाणी खालून येईल,
वासनगाव वासनगाव
वासनगावच्या
हो
पाऊस जास्त होण्यानं खालून पाणी यायले,
शिवार अलीकडे.
मग ह्याला जर
तरी बी आपण चर मारून इथून पाणी जिथून निघतंय तिथं लगेच तात्काळ काढून देऊ.
आता आम्ही स- सध्या इथं पाणी करायला आलोय. गुडघ्याला पाणी आलं, तुम्ही आलात तर लय बरोबर. बर.
महसूल कोर्ट नाही.
आणि आपण पंचनामा करून.
हा, प्रशासनाला कळवा की इथं ग्रामसेवक आहेत बघा,
जमीन किती आहे पडली?
खासदार साहेब आहेत.
सर नमस्कार.
बोला.
अं, सर इथं पाऊस अं, जास्त होण्यानं आणि थोडं खालून बी पाजरामध्ये फुटलाय प्रत्येकाच्या म्हणजे घरामध्ये पाणी आहे, काही काही घरामध्ये गुडघ्यापर्यंत पाणी आहे.
सगळं खोटं बोलण्याचं काम चालू आहे, पाणी शिपडायचं गवतराच
आणि ह्या वस्तीतलं सर थोडं पाणी बाहेर जात नाही, म्हणजे बाहेरलं पाणी रस्त्यावर वगैरे घुसत नाही. फक्त इथं जी वस्ती थोडं वस्ती खाली असल्यामुळं आपल्या मेन रस्त्यापेक्षा जवळपास तीन चार फूट खाली आहे, ही असल्यामुळं इथून जी पडलेलं पाणी आहे इथंच मुरलालं आहे आणि बाहेर पाणी जात नाही.
रस्त्यावरच पाणी आहे साहेब, खोटं काहीच बोलू नका तुम्ही.
मग तिथं सर आपण आता जेसीबीनं पाणी काढून बाहेर देतो. आणि पुन्हा मग आपण पाठीमागे मुरुम बी टाकला होता, पण मुरुम टाकल्यानं काय व्हायले, उंच व्हायले, उंच होण्यानं पाणी निघेना गेले सर.
अहो मुरुम टाकला नाही हो, खोटं बोलू नका साहेबाला. काय ते खासदार साहेब मुरुम टाकला नाही आतापर्यंत आमच्या गल्लीमध्ये
हो, जे आहे ते खरं बोला हो.
हा
कसलाच मुरुम नाही. हे खोटं बोलायचं काम केलंय तुम्हाला त्यांनी,
हो सर, मदत करता सर.
हे खोटं बोलायचं काम केलंय तुका. ह्यांनी मुरुम बिरुम काही टाकला नाही, ह्यांनी आता आलेत.
हो सर, सर बोलतो त्यांना आणि आता आपण ह्या जागेचा पंचनामा वगैरे करून देतो.
काय तर खोटं बोलायचं काम चालू आहे उगाच. मुरुम टाकला आणि हे टाकला, काहीच का केलं नाही इथं.
हो सर, हो सर.
एक एक मिनिट.
येऊन साहेब तुम्ही भेट देऊन जा खासदार साहेब,
हॅलो काळगे साहेब, एक मिनिट.
येऊन भेट देऊन जा, तुम्हाला कळते समस्या काय आहे.
ब्लॅक पॅन्थरचे ब्लॅक पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष अतुल गायकवाड जी बोलणार आहेत.
नमस्कार साहेब, ब्लॅक पॅंथर संघटनेचा अध्यक्ष बोलतोय अतुल गायकवाड. काळगे साहेब, किती कसं जगाव इथल्या माणसाने हो, गुडघ्यापर्यंत पाणी आलेलं आहे इथं.
तुम्ही एक बार येऊन भेट तुम्ही एक बार भेट देऊन जा म्हणा, त्यावेळेस कळते हे गरम गरम पंचायती काय चालू आहे परिस्थिती, पुन्हा महानगरपालिका
हा, सकाळ रात्रपासून सकाळपासून पन्नास पन्नास फोन इथल्या सरपंचाला करतात इथले पोरं. सरपंच दखल घेत नाही, काय नाही.
कोणी येत नसते ते.
नंतर आम्ही आता आल्यानंतर पुन्हा मग ते येतात. म्हणजे किती अवघड विषय आहे सांगा मला. तुम्ही इथं राहायचं कसं, झोपायचं कसं, खायचं कसं इथल्या माणसाने? अक्षरशः गुडघ्याला पाणी आलेलं आहे. हा, मतदानाला मतदानाला म्हणले की दारापर्यंत येतात मतदान द्या म्हणून भीक मागत. मला सांगा तुम्ही मग कसं करायचं ही सांगा. मतदानापुरतंच असतंय का सगळं? साहेब जे ऐका साहेब, खासदार साहेब, जे काय ते माझ्या समाजाला तर न्याय भेटला पाहिजे बघा, नाहीतर नंतर विषय अवघड होईल बघा. तुम्ही सांगा, इथले ग्रामसेवक असतील, तलाठी असेल, सगळ्याला सांगायचं समजावून. अहो गुडघ्यापर्यंत पाणी आले राव इथं, अक्षरशः इथं बसायला जागा नाही, खायला जागा नाही, सगळं इथं गहू भिजले, तांदूळ भिजले, त्यांचे सगळे भिजले. किती अवघड परिस्थिती आहे. आणि आपण म्हणजे बंगल्यामध्ये सेला बसतो म्हणजे किती अवघड विषय आहे.
हे आताच नाही, चाळीस वर्षापासून हीच चालू आहे.
आणि हा विषय हा विषय सर जे आहे का, हा विषय चाळीस वर्षापासून चालू आहे म्हणा विषय.
चाळीस वर्ष झालं हीच चालू आहे. आजकालचा विषय नाही, आज हीच चालू आहे. चाळीस वर्ष झाले हीच चालू आहे. भिजणं करणं मरणं हीच चालू आहे.
तर तातडीनं काय तर तुम्ही हे करावं, तुमच्याकडे आहे ते हा अधिकार आहेत, हक्क आहेत.
आमच्याकडे पहिल्यापासूनचे व्हिडिओ आहेत, आतापर्यंतचे व्हिडिओ आहेत आमच्यापाशी पहिल्यापासूनचे.
हा हा ठीक आहे, टाकतो रे तुम्हाला. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तातडीनं काय तर करा बघा, निर्णय घ्या पुढे. लयच परिस्थिती अवघड आहे इथं, फार गुडघ्यापर्यंत पाणी आलेलं आहे.
तुम्ही येऊन बघा मग.
हॅलो,
अं, वेळ भेटला तर येऊन बघा, इथं पाणी कुठे गेला आहे.
पंचवीस वर्षाखाली अमित भाई येऊन भेट येऊन गेले. पंचवीस वर्षाखाली आले ते अमित भाई.
चलो
हॅलो,
तर आता खासदार साहेबाला बोललो
थांबा थांबा,
हॅलो,
तुम्ही, खासदार साहेबांनी काय म्हणले तुम्हाला आता?
थांबत नाही ते.
मी इकडं रामगिरी नगरला होतो.
काय सांगितलं त्यांना मी की मला व्हिडिओ वगैरे पाठवा म्हणले त्यांचे, मी बघतो म्हणले काय ते निर्णय घेऊन करतो म्हणले.
तात्काळांचं आता नियोजन लावा. आता तात्काळांना म्हणजे आता लहान लहान लेकरं आहे त्यांच्यापाशी, करण्याचं आहे,
हो
येतोय.
त्यांना खायला प्यायला अवघड आहे यांचं. म्हणून आता इथल्या सरपंचाला सांगून खड्डा करून तरी पूर्ण पाण्यात काढतो, बंदोबस्त करतो मध्ये.
काय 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 सांगा की.
तर तात्काळ तेवढं काम करायला सांगा एवढं तुम्ही.
हो, नाही झालं मी आता खासदार साहेबाला बोललोय, सरपंच साहेबाला बोललोय, सगळ्याच म्हणजे आले तिथं कर्मचारी, त्याला सगळ्याला म्हणजे बघितले त्यांनी, पाहणी केले, झाला योग्य त्याच्यावर योग्य काय कारवाई झाली ठीक, नसता मग ब्लॅक पॅंथर संघटना ही सोस बसणार नाही.
नंतर मग रस्ता रोको आंदोलन.
या गरिबावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराविरुद्ध ब्लॅक पॅंथर संघटना सदैव मैदानात आहे. मला दोन ते तीन तासापर्यंत ही सगळं ओके झालं पाहिजे, ना तरी तुम्हाला तुम्ही फोन करा. तिथल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, माझ्या भीमसैनिकांना विनंती आहे, माझ्या मातामधूंना विनंती आहे, माझ्या बहुजन समाजाला विनंती आहे की तीन तासामध्ये जर काय दोन अडीच घंटे तासामध्ये जर झालं नाही तर मला तातडीनं फोन करावा. त्या ठिकाणी ब्लॅक पॅंथर संघटना तुमच्या सदैव कामी असेल.
धन्यवाद.
भाविक.